मराठी कविता. कवितेचे नाव आहे मकर संक्रांती. कवितेचे कवी आहेत श्री गोरे SM. ही मकर संक्रांती जीवनात रहावी, मधुर क्रांती जगती जीवांना मिळावी. तिळगुळ घ्यावा, गोड तुम्ही बोलावा, अट्टहास संक्रांतीस असा हा करावा. संघर्षावरी पुन्हा हा दिवस यावा, मानवतेचा नाश इथुनी टळावा. गोड हा मिळावा, बंधुभावा विसावा, जगती तिळाने पसरावा गोडवा. स्त्रीने भेट द्यावी अनेकीस कुंकवाची, तिळाने सांगावी गोड कथा सौभाग्याची. नाते अतुट बंधनाचे इथुनी जुळावे, पती पत्नी नाते अखंड जीवनी रहावे. नवजीवनाचा मार्ग इथुनी खुलावा, जीवन संघर्षाला आनंद, जीवन संघर्षाला तो गोडवा मिळावा. दुःखाचाही आनंद तो तिळाने चाखावा. महिमा मकर संक्रांतीचा हा कळावा. ह्या तिळतैलाने जीवनाला रंगवावे, या प्रकाशात आणून त्याला उजळावे. गीत संक्रांतीचे पुन्हा पुन्हा आठवावे, ते सुख गोडव्याचे हृदयात नांदावे. ही मकर संक्रांती जीवनात रहावी, मधुर क्रांती जगती जीवांना मिळावी. तिळगुळ घ्यावा, गोड तुम्ही बोलावा, अट्टहास संक्रांतीस असा हा करावा. कविता ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल आपले हार्दिक धन्यवाद.